Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका आपण पाहत आहोत. विषय आहे इकॉनॉमिक्स किंवा अर्थशास्त्र. एकोणपन्नास हा त्याचा कोड नंबर आहे आणि मागील वर्षी तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेला हा पेपर आहे. इथे तारीख दिलेली आहे पहा. या ठिकाणी तुमचा सीट नंबर टाकायचा असतो. तीन तासाची ही प्रश्नपत्रिका आणि ऐंशी गुण आहेत. ही प्रश्नपत्रिका एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा. यावर्षी अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका असेल, फक्त प्रश्न बदललेले असू शकतात किंवा यातील काही प्रश्न पुन्हा रिपीट होत असतात. चला तर पाहूया सूचना. सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके किंवा आकृत्या काढा. उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानांवर लिहावीत. या सूचना विचारात घ्यायच्या आणि मग उत्तरं लिहायची आहेत. चला तर पाहूया तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेला हा पेपर आहे. ती प्रश्नपत्रिका आपण सोडवू. सध्या स्क्रीनशॉट काढून घ्या, तुमच्या वहीवर प्रश्नपत्रिका सोडवा. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी तयार करून देणार आहे. प्रश्न पहिला अ, खालील विधाने पूर्ण करा. आता प्रश्न पहिला जो आहे तो एकूण वीस गुणांचा आहे आणि त्यातला अ प्रश्न जो आहे तो पाच गुणांचा आहे. खालील विधाने पूर्ण करा. पूर्ण करा विधान म्हटलंय म्हणजेच विधान पूर्ण लिहून मग त्यात उत्तर लिहायचे. फक्त उत्तराचा शब्द न लिहिता पूर्ण विधान लिहायचं. एक, सूक्ष्म अर्थशास्त्र या नावाने ओळखले जाते. इथे उत्तर लिहायचे, पर्याय दिलेले आहेत. उत्पन्न सिद्धांत, किंमत सिद्धांत, वृद्धी सिद्धांत, रोजगार सिद्धांत. दोन, नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे कारण. इथे उत्तर लिहायचे, पर्याय अपुरी बचत, रोख रकमेची वाढती मागणी, असंघटित क्षेत्र, वित्तीय गैरव्यवस्था. तीन, जेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते तेव्हा एकूण उपयोगिता टिंबटिंब. पर्याय वाढते, स्थिर असते, घटते, शून्य असते. अचूक उत्तर निवडायचं आणि पूर्ण विधान लिहायचं आहे. ही प्रश्नपत्रिका ही प्रश्नपत्रिका जी आहे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तीनही शाखांना उपयोगी आहे. चार, कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती ही टिंबटिंब असते. पर्याय स्थिर असते, वाढती असते, घटती असते, बदलती असते. पाच, हलक्या प्रतीच्या वस्तूंच्या बाबतीत उत्पन्न व मागणी यात टिंबटिंब. पर्याय प्रत्यक्ष संबंध असतो, व्यस्त संबंध असतो, कोणताही बदल नाही, प्रत्यक्ष आणि व्यस्त संबंध असतो. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. ब प्रश्न आहे विसंगत शब्द ओळखा, पाच गुण. म्हणजे शब्दांचा गट दिलाय, त्या गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. एक, प्राप्ती संकल्पना.
एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती, एकूण खर्च, सीमांत प्राप्ती. दोन. संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनं. बँक दर, खुल्या बाजारातील रोख व्यवहार, परकीय विनिमय दर, रोकड निधीचे बदलते गुणोत्तर. तीन. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत, उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत, आर्थिक वृद्धी व विकासाचे सिद्धांत, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. गटात न बसणारा शब्द किंवा विसंगत शब्द ओळखायचा आहे. चार. करेतर उत्पन्न, शुल्क, दंड, संपत्ती कर, अधिभार. पाच. साध्या निर्देशांकाचे प्रकार. लास्पेअरचा किंमत निर्देशांक, किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक. क प्रश्न आहे, अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द लिहा. पाच गुण आहेत. एक. एखाद्या विशिष्ट कालखंडात निर्माण करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवांचे दुहेरी मोजदाद होऊ न देता केलेले मापन होय. दोन. अशी इच्छा जिला खरेदी शक्तीचे पाठबळ आणि ते खर्च करण्याची मानसिक तयारी असते. तीन. किमतीतील बदलामुळे वस्तूच्या मागणीत घडून येणारा बदल. चार. प्रत्यक्ष व्यवहारात आढळून येणारा बाजाराचा प्रकार. पाच. स्वातीने पावसाळ्यात तिच्या वडिलांसाठी रेनकोट खरेदी केला. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी देणार आहे. ड प्रश्न, विधाने व तर्क प्रश्न सोडवा. पाच गुण आहेत. एक. विधान अ, पूर्ण स्पर्धेच्या बाजारात वस्तूची किंमत मागणी आणि पुरवठ्याच्या समतोलातून ठरते. तर्कविधान आहे ब, असंख्य ग्राहक आणि विक्रेते असल्याने कोणतीही एक व्यक्ती किमतीवर प्रभाव टाकू शकत नाही. पर्याय अ, विधान अ सत्य आहे आणि तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे आणि तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून दोन्ही दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. अचूक पर्याय निवडायचा आहे. दोन. विधान अ, एका वस्तूच्या किमतीतील बदल हा अन्य वस्तूच्या मागणीत बदल घडवतो. तर्कविधान ब, उपभोक्त्याच्या उत्पन्नातील बदल हा वस्तूच्या मागणीत बदल घडवतो. पर्याय अ, विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब, विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड, दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही.
क्रमांक तीन, विधान अ स्व उपभोगासाठीचे उत्पादन राष्ट्रीय उत्पन्नात मोजले जात नाही. तर्कविधान ब स्व उपभोगासाठीचे उत्पादन विक्रीसाठी बाजारात येत नाही. पर्याय अ विधान असत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक चार, विधान अ व्यापारी बँकेमार्फत परकीय विनिमय व्यवहारात परकीय विनिमय व्यवस्थापन व नियंत्रण केले जाते. तर्कविधान ब भारतीय रिझर्व्ह बँकेला अधिकृत विनिमय दर कायम ठेवणे आणि त्याची स्थिरता टिकवावी लागते. पर्याय अ विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. क्रमांक पाच, विधान अ पुरवठा ही सापेक्ष संकल्पना आहे. तर्कविधान ब पुरवठा नेहमी किंमत, वेळ आणि नगसंख्या या संदर्भात स्पष्ट केला जातो. पर्याय अ विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. ब विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. क दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण आहे. ड दोन्ही विधाने सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. प्रश्न क्रमांक दुसरा सुरू होतोय. प्रश्न दुसरा जो आहे तो बारा गुणांचा आहे आणि त्यातला अ प्रश्न जो आहे तो आहे सहा गुणांचा. अ प्रश्न पाहूया. खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. संकल्पना ओळखून स्पष्ट करायचे पाचपैकी तीन सोडवायचे आहेत. कोणतेही तीन म्हटलंय म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण, सहा गुण आहेत म्हणून. संकल्पना ओळखायला एक गुण आणि त्याचं स्पष्टीकरण करण्याला एक गुण. एक, एका टेबल विक्रेत्याने दोन हजार रुपये प्रति टेबल याप्रमाणे पंधरा टेबलांची विक्री केली, त्यापासून त्याला तीस हजार रुपये मिळाले. दोन, इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियाला विकले. तीन, अशोकने आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला. चार, राजूचे वडील त्यांचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घमुदत निधीच्या बाजारपेठेत गुंतवतात. पाच, गरीब व्यक्तीला कार हवी आहे.
ब प्रश्न आहे दुसऱ्यातला, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन, पाचपैकी तीन सोडवायचे, सहा गुण म्हणजे एक फरक लिहायला दोन गुण. एक, एकक लवचिक मागणी आणि जास्त लवचिक मागणी. दोन, राष्ट्रीय उत्पन्नाची उत्पादन पद्धती आणि उत्पन्न पद्धती. तीन, मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. चार, साधा निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांक. पाच, साठा आणि पुरवठा. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. मी लवकरच याची उत्तरपत्रिका घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी इकडे व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व कोणत्याही चार मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. दोन, मागणीची किंमत लवचिकता मोजण्याची गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत स्पष्ट करा. तीन, राष्ट्रीय उत्पन्नाची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चार, भारतातील नाणे बाजाराच्या कोणत्याही चार समस्या स्पष्ट करा. पाच, घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे कोणतेही चार अपवाद स्पष्ट करा. चार चार मुद्दे लिहायचे, चार गुण मिळतात. प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांशी आपण सहमत आहात की नाही ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. सहमत आहात किंवा नाही ते लिहायला एक गुण आणि त्याची कारणं लिहायला तीन गुण, असं एका प्रश्नाला चार गुण. एक, पुरवठ्याच्या नियमाला कोणतेही अपवाद नाहीत. दोन, व्यापार तोल आणि व्यवहार तोल या दोन्ही संकल्पना वेगवेगळ्या आहेत. तीन, निर्देशांक अर्थशास्त्रीयदृष्ट्या खूप महत्त्वपूर्ण आहे. चार, राष्ट्रीय उत्पन्नाची गणना करताना कोणत्याही प्रकारच्या तात्विक अडचणी येत नाहीत. पाच, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही दोन सोडवायचे तीनपैकी आणि आठ गुण, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुण आहेत. आता इथे वस्तूचे नग, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता दिली आहे. वस्तूचे नग एक, दोन, तीन, चार, पाच दिलेत आणि एकूण उपयोगितामध्ये काही चौकटी रिकामे दिलेत. इथे दोन चौकटी रिकामे दिल्या. सीमांत उपयोगितामध्ये दोन चौकटी रिकामे दिल्या आहेत. त्यावर प्रश्न आहेत. वरील तक्ता पूर्ण करा. हा तक्ता पूर्ण केला चार रिकाम्या जागा की इथे दोन गुण मिळतील, एका रिकाम्या जागेला अर्धा गुण. दुसरा प्रश्न आहे अ, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता टिंबटिंब असते, ते इथे चौकटीत उत्तर लिहायचं एक गुणासाठी. आणि ब प्रश्न आहे, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता, इथे चौकटीत उत्तर लिहायचं आहे एक गुणांच्या साठी. असं चार गुणांचे प्रश्न या तक्त्यावर आहेत.
दुसरा प्रश्न, आकृतीतील अ ई हा रेषीय मागणी वक्र आहे. आकृतीच्या आधारावर खालील विधाने सत्य की असत्य लिहा. चार गुण आहेत. आता हा रेषीय मागणी वक्र दिलेला आहे, यावर कोणते प्रश्न आहेत ते आपण आता पाहूया. चार प्रश्न आहेत चार गुणांच्यासाठी, ते आपण पाहूया. क्रमांक एक, क या बिंदूवर मागणीची अधिक लवचिकता अधिक लवचिक आहे, एक गुण. दोन, ब या बिंदूवर मागणी एकक लवचिक आहे, एक गुण. तीन, ड या बिंदूवर मागणी संपूर्ण अलवचिक आहे, एक गुण. चार, अ या बिंदूवर मागणी संपूर्ण लवचिक आहे, एक गुण. चूक किंवा बरोबर लिहायचं आहे, म्हणजे सत्य असत्य. चार गुणांच्यासाठी चार. क्रमांक तीन, खालील उतारा वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार गुण आहेत. उतारा व्यवस्थित वाचायचा, समजून घ्यायचा, प्रश्न वाचायचे आणि उत्तर सहज सापडतं. भौगोलिक स्थान, वेळ या संदर्भात किंवा इतर वैशिष्ट्ये इत्यादींच्या सापेक्ष बदलासाठी किंवा बदलाचे प्रमाण दाखविण्यासाठी वापरले जाणारे तंत्र म्हणजे निर्देशांक होय. निर्देशांक हा अर्थतज्ज्ञ, शेतकरी, व्यापारी, शासक, शिक्षणतज्ज्ञ आणि मजूर संघटनांचे पुढारी या सर्वांना आपापल्या क्षेत्रातील योजना आखणे आणि कार्यान्वित करण्यासाठी एक अत्यंत उपयोगी साधन आहे. निर्देशांकाची व्याप्ती एका विशिष्ट विषयापुरती सीमित न राहता ती अर्थशास्त्र, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, भूगोल इत्यादी यातही विस्तारलेली आहे. निर्देशांक काढत असताना आपणास निर्देशांक कशासाठी करावयाचे आहेत याची उद्दिष्टे प्रथम निश्चित करावी लागतात व त्या अनुषंगाने आवश्यक असणारी माहिती वेगवेगळ्या मार्गांनी गोळा करावी लागते व या माहितीचा वापर आपण ज्या काळासाठी तुलना करावयाची आहे त्या काळाच्या तुलनात्मक अभ्यासासाठी वापरला जातो. हे काढण्यासाठी आधार वर्षाची पातळी शंभर मानली जाते व चालू वर्षाचा निर्देशांक काढला जातो. निर्देशांक काढण्यासाठीच्या वेगवेगळ्या पद्धती लास्पेयर, पाश्चे, फिशर यांनी सांगितलेल्या आहेत. यावर प्रश्न पाहूया आपण. पहिला प्रश्न, निर्देशांकाचा अर्थ सांगा, एक गुण आहे. दोन, निर्देशांकाचा वापर कोणास होतो, एक गुण. आणि तिसरा प्रश्न, वरील उतार्याविषयी स्वमत लिहा, दोन गुण. स्वमतासाठी दोन गुण आहेत. प्रश्न क्रमांक सहावा शेवटचा, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन सोडवायचे, तीन प्रश्न आहेत, दोन सोडवायचे आणि सोळा गुण म्हणजे एका प्रश्नाला आठ गुण. दीर्घोत्तरी प्रश्न आहे. एक, मागणीचा नियम अपवादासह स्पष्ट करा, म्हणजे मागणीच्या नियमाला चार गुण आणि अपवादाला चार गुण. दोन, मक्तेदारीचा अर्थ सांगून वैशिष्ट्ये स्पष्ट करा, अर्थ सांगायला चार गुण आणि वैशिष्ट्यांना चार गुण. तीन, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. यातील काही प्रश्न पुन्हा दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेत रिपीट होऊ शकतात.
धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. स्क्रीनशॉट काढून प्रश्नपत्रिका सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ घेऊन मी येणार आहे. आवडलेला व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.